नमस्कार, Aai's Magic या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे चिकन फ्राईड राईस याची रेसिपी. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे तांदूळ. तांदूळ मी या वाटीने तीन वाटी तांदूळ घेतले होते. तो बघा असं मस्त शिजवून घेतलाय, मोकळा करून घेतलाय भात एकदम छान. त्याच्यानंतर गाजर बारीक करून घेतलंय, हे लसूण बारीक करून घेतलाय, आलं बारीक करून घेतलंय, शिमला मिरची बारीक केली आहे, कांदा स्लाइस करून घेतलाय आणि चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत. हे अडीचशे ग्राम बोनलेस चिकन घेतलंय, एक अंड घेतलंय आणि आपली कांद्याची पात आणि त्याच्यामध्ये टाकण्यासाठी डार्क सोया सॉस आणि चिली सॉस. तर आता मी कढई तापायला ठेवली. आपल्याला फ्राईड राईस करायचं आहे म्हटल्यानंतर मोठी कढई पाहिजे आहे, तर त्यासाठी मी कढई ठेवली आहे. त्यात आता मी टाकून घेते तेल. त्याच्यामध्ये हे एक अंड घेतलेलं मी ते टाकते. त्या अंड्याचे आपल्याला असं भुर्जी टाईप करून घ्यायचे. आता अंड बघा आपण असं काढून घेतलंय अंड, हे बघा. तर मी अजून थोडंसं तेल टाकते. तेल टाकलंय मी, त्याच्यामध्ये थोडंसं लसूण टाकणार आहे आणि थोडंसं आलं, आणि हेही आपण छान भाजून घ्यायचंय आणि मग त्याच्यामध्ये ऍड करायचंय आपल्याला चिकन. तर हे पहिलं मी भाजून घेते थोडंसं आलं आणि लसूण. तर आपलं लसूण आलं बघा छान भाजलं गेलंय. आता मी याच्यामध्ये ऍड करते आपलं हे चिकन. चिकन थोडं मस्त फ्राय होऊन देणार आहे मी आता ह्याच्यामध्ये. बघा चिकन आपलं मस्त असं फ्राय करून घेतलंय मी आता आणि ते शिजलंय सुद्धा छान. आता मी त्याच्यामध्ये ऍड करते गाजर, गाजर ऍड करते, शिमला मिरची ऍड करते आणि थोडा कांदा. हे आता छान मी भाजून घेणार आहे हे पण सगळं चिकन बरोबर.
तर हे भाजलंय थोडं. आता मी हे अंड जे आपण बनवलं होतं भुर्जी, ती टाकून घेतली आहे. ती पण मी थोडी फ्राय करते आणि त्याच्यामध्ये टाकते आता मी चवीनुसार मीठ. आपल्या राईसला पण मीठ टाकलंय मी थोडं शिजताना. तर आता आपल्याला या भाज्यांच्या हिशोबानेच मीठ टाकायचंय. तर आता मी मीठही टाकून घेतलंय त्याच्यामध्ये, ते मिक्स करून घेते. आणि काळी मिरी पावडर टाकणार आहे मी. काळी मिरी पावडर बनवून घेतली अशी घरी, मी घरीच बनवते, तर ती थोडी टाकून घेणार आहे. तर भाज्या अशा परतून झाल्या आहेत आपल्या. आता मी याच्यामध्ये थोडंसं ॲड करते डार्क सोया सॉस. भातावर नंतर टाकणार आहे अजून मी. आता मी याच्यामध्ये थोडंसंच ॲड करते आणि थोडासा रेड चिली सॉस, तोही आपण मिक्स करून घेऊया मस्त याच्यामध्ये. आणि आता मी राईस ॲड करून घेणार आहे. बघा आपला मसाला मस्त फ्राईड राईस तयार झालाय. आता मी याच्यामध्ये हा राईस जो आपण केला होता तो ॲड करून घेते. बघा मस्त सुट्टा झालाय एकदम असा, अजिबात गिजगा झाला नाहीये राईस. मी असा राईस बनवते, मी तांदूळ दोन तास भिजत ठेवते आणि नंतर तो भात शिजवून घेते, त्याच्यामुळे आपला हा भात असा मस्त भात असा मी टाकून घेतलाय. आता मी तो मिक्स करून घेते, अलगद हाताने मिक्स करते तो, म्हणजे आपला मस्त फ्राईड राईस तयार होईल. सगळा मसाला आपला हा असा मिक्स करून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये. बघा किती छान वाटतोय. आता मी थोडासा सोया सॉस टाकणार आहे अजून त्याच्यामध्ये, कारण मी मगाशी थोडंसंच टाकलेलं भाज्यांवरती, त्याच्यामुळे मी अजून थोडंसं त्याच्यामध्ये ॲड करते सोया सॉस. तर मी थोडंसं सोया सॉस ॲड करते त्याच्यामध्ये. झालं, जास्त नाही टाकायचे. आणि थोडंसं चिली सॉस, त्याने थोडासा स्पायसीपणा पण येतो आपल्या फ्राईड राईसला. आमच्याकडे थोडा स्पायसी लागतो. मग आपला फ्राईड राईस तयार झालाय खाण्यासाठी, मस्त एकदम सुट्टा सुटसुटीत. मग आपला भात आता असा झालेला आहे मस्त. मी आता थोडी कांद्याची पात टाकते त्याच्यावरती.
आणि आता हलवून घेते. बघा असा आपला भात हा आता खाण्यासाठी रेडी आहे. किती सुट्टा झालाय बघा, एक एक शीत असं मस्त वेगळे झाले. हे बघा छान झाला एकदम आपला fried rice, chicken fried rice.